बघा, वडील व मुलगा मिळून एक काम वीस दिवसात करतात. वडील एकटे ते काम तीस दिवसात करतात, तर मुलगा एकटा ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न. काळकाम वेग या घटकावर आधारित. काळकाम वेग या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना उदाहरणार्थ एक उदाहरण असं की राम एक काम सहा दिवसात, श्याम तेच काम चार दिवसात पूर्ण करतो. दोघां मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण होईल असा प्रश्न. आणि अशाच पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एक सूत्र वापरतो आणि ते सूत्र आहे वेळ बराबर अंशामध्ये ए गुणिला बी, अर्थात दोघांच्या कार्यक्षमतेचा गुणाकार, छेदामध्ये ए अधिक बी अर्थात दोघांच्या कार्यक्षमतेची बेरीज छेदामध्ये. इथं प्रश्नातील ए बी कोणते? प्रश्नातील ए म्हणजे वडील आणि प्रश्नातील बी म्हणजे मुलगा. प्रश्नामध्ये मुलगा ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, सूत्र परत इथं मांडा. वेळ काढायचा, मुलगा एकटा ते काम किती दिवसात करेल, इथं वेळ काढायचा. वेळ हा शब्द असाच, सूत्र परत एकदा ए गुणिला बी भागीला ए अधिक बी. ही वेळ कोणती? तर दोघां मिळून ते काम करण्यासाठी लागणारा वेळ काढण्यासाठी आपण ह्या सूत्राचा अवलंब करतो. इथं दोघां मिळून काम करण्यासाठी लागणारे दिवस आहेत वीस, अर्थात वडील व मुलगा मिळून एक काम वीस दिवसात करतात. मग या वेळेच्या ठिकाणी लेकरांनो आपल्याला हे वीस दिवस लिहायचे. इथं ए गुणिला बी, ए म्हणजे हे वडील, वडिलांचं इथं पर्टिक्युलर काम कार्यक्षमता दर्शवलेली आहे. वडील ते काम तीस दिवसात करतात. याच्या ठिकाणी इथं तीस लिहायची, गुणिला बीचं काम काढायचं माहीत नाही, बी असेच छेदस्थानी ए म्हणजे वडील ते काम तीस दिवसात करतात. वडिलांची ही कार्यक्षमता इथं परत लिहा तीस, याच्यासोबत अधिक सूत्र सांगते त्याप्रमाणे बी. लक्षात आलं तुमच्या? आता लेकरांनो हे पद छेदस्थानी असलेलं हे पद परस्पर विरुद्ध अर्थात वीस कडे जाताना भागीला असलेलं हे पद गुणीला मांडावं लागते. म्हणजे वीस सोबत हे तीस अधिक बी गुणीला बराबर हे आता तीस गुणीला बी.
वीस आतील पदाला गुणिला आहे. वीस गुणिला तीस गुणाकार सहाशे सर अधिक वीस गुणिला बी वीस बी सर, आणि इथं हा गुणाकार तीस बी. लक्षात यायला तुमच्या? बघा लेकरांनो, सहाशे एकटे करा, या तीस बी कडे जाताना वीस बी वजा मांडावे लागतात सर, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना अधिक असेल वजा मांडावी लागते. आता लेकरांनो सहाशे बराबर ही वजाबाकी दहा बी हे उत्तर आलं. ओके, लक्ष द्या, सहाशे बराबर दहा बी, सहाशे बराबर दहा बी, या बीला करा एकटं, सहाशेकडे जाताना दहा आता भागीला बी म्हणजे या मुलाला ते काम करण्यासाठी लागणारी कार्यक्षमता, म्हणून आपण गृहीत धरलेलं चलपद. लेकरांनो या शून्याला हे शून्य गेलं, साठ हे उत्तर आलं दिवसामध्ये. हे बी म्हणजे त्या मुलांची कार्यक्षमता, एकटा मुलगा अर्थात ते काम साठ दिवसात करेल, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके.